बुलढाण्यात पिसाळलेल्या कुत्र्याचा हैदोस, दिसेल त्याला चावला. जिल्हा सामान्य रुग्णालयात गर्दी, चौदा जणांना घेतला चावा. बुलढाणा शहरात पिसाळलेल्या कुत्र्याने आज दिवसभरापासून चांगलाच हैदोस घातलाय. शहरातील संगम चौक परिसरातील जिजामाता प्रेक्षागार, जयस्तंभ चौक, हिरवे पेट्रोल पंप या परिसरात आणि विविध भागातील तब्बल चौदा जणांना एका पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतलाय. जिल्हा सामान्य रुग्णालयात आज सकाळपासून एका पाठोपाठ एक रुग्ण दाखल झालेत. यामध्ये लहान बालकं, युवक व महिलांचाही समावेश आहे. हे रुग्ण कुत्रा चावल्यामुळे रुग्णालयात दाखल झाले होते. सर्वांना चावणारा कुत्रा एकच असल्यानं या कुत्र्याला स्थानिकांनी युवकांनी मारून टाकल्याचे सांगण्यात आलं. तर जखमी असलेल्या चौदा जणांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करण्यात आले. या जखमींमध्ये सूरज शिवाजी पवार, सुमन दिगंबर कोरडे, धुर्वी राज जाजू कोरडे, आकाश भगवान देठे, सतीश रमेश परसे, गौरव राजेंद्र शेळके, कार्तिक नेमाने, भीमराव वाघ, शेख हफीज शेख सलीम, देविदास तांबे, सुरेखा लहाने, कुसुम पवार, हिमांशू गुप्ता, मोहन बोर्डे असे कुत्र्यांनी चावा घेतलेल्या लोकांची नाव आहे.
बुलढाणा शहरामध्ये कुत्रा चावल्याची घटना घडली आहे. किती अ, रुग्ण आपल्या इथे दाखल आहेत?
एक आपल्या बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आतापर्यंत चौदा रुग्ण हे रिपोर्ट झालेले आहेत आणि आपले जे डॉग बाईटचे जे नॉर्म्स असतात त्या नॉर्मनुसार आपण त्यांना त्यांची ट्रीटमेंट केलेली आहे. त्यामध्ये दोन प्रकारची ट्रीटमेंट असते. एक जखमा जर कमी असतील आणि त्याला फक्त चाटलेलं असेल किंवा त्याला फक्त स्क्रॅच आलेले असतील तर तशा वेळेस आपण कॅटेगरी वन वन वूंड म्हणतो. त्याचं ब्लड निघाला असेल किंवा थोडीशी डीप वुंड असेल तर कॅटेगरी टू आणि एक एक कॅटेगरी थ्री प्रकारच्या वुंड्स असतात. त्यानुसार त्यांना आपण व्हॅक्सिन्स आणि इम्युनोग्लोबुलिन्स ह्या रुग्णांना देत असतो. सर्व प्रकारच्या व्हॅक्सिन्स आणि इम्युनोग्लोबुलिन्स सद्यस्थितीमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे अवेलेबल आहे, त्यामुळे कुठलीही काळजी करण्याची गरज नाही.
अ, ज्या ज्यांना कुत्रा चावलेला आहे ज्यांना किंवा स्टिचेस जास्त आहे अशा रुग्णांना काय म्हणजे काळजी घ्यावी?
आपण अशा वेळेस जर असं वाटलं की इन्फेक्शनचे जास्त चान्सेस आहे तर आपण रुग्णांना ॲडमिट ठेवतो. ॲडमिट ठेवून एक दोन ते तीन दिवस त्यांना अँटीबायोटिक्स देतो. अँटीबायोटिक्स देऊन जर आपण ड्रेसिंगला आपल्याला जखम अजूनच खराब असेल तर त्यावेळेस अजून ट्रीटमेंट कंटिन्यू करतो आणि ज्यावेळेस योग्य वेळ असेल त्यावेळेस रुग्णाला डिस्चार्ज करत असतो.
Loknayak news.